वीरांगना प्रशिक्षणात धुळे जिल्ह्यानं घातली पुढाकाराची छाप. जिल्हा प्रशासनाच्या वीरांगना उपक्रमाला आज उत्स्फूर्त प्रतिसाद. 10,000हून अधिक विद्यार्थिनींनी घेतले शिफूजी शौर्य भारद्वाज यांच्याकडून स्वरक्षण प्रशिक्षण. संकटसमयी स्वतःचं रक्षण करण्याची ताकद आता धुळे जिल्ह्यातील मुली शिकत आहे. धुळे राज्य राखीव पोलीस दलानं मैदान विद्यार्थिनींचा उत्साह शिगेला. आज दुसऱ्या दिवशी वीरांगना स्वरक्षण प्रशिक्षणाला प्रचंड प्रतिसाद दिला असून राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर तब्बल 10,000 मुलींची उपस्थिती आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी उपस्थित भारताचे सुप्रसिद्ध स्वरक्षण तज्ज्ञ शिफूजी शौर्य भारद्वाज. जवळपास तुडुंब भरलेलं मैदान, हजारो मुली एकसाथ हालचाली करतानाचं दृश्य, शिफूजींच्या दमदार कमांडर वर एकसारख्या हालचाली. विशेष उपक्रमाचं उद्घाटन केलं जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी. तर जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी सर्वजण या उपक्रमास उपस्थित होते. अधिकारी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना शिफूजी शौर्य भारद्वाज यांनी विद्यार्थिनींना शिकवले की स्वरक्षणासाठी हत्याराची गरज नसते, कारण आपल्या जवळच्या साध्या वस्तू, ओळखपत्र, बांगडी, कौल यांचाही वापर आपण संकटात स्वतःला वाचवता येते. शिफूजी प्रत्यक्ष दाखवताना मुली उत्साहाने शिकताना. धुळे जिल्हा प्रशासनानं घेतलेला हा उपक्रम म्हणजे फक्त प्रशिक्षण नाही, ही मुलींच्या सुरक्षिततेसाठी एक क्रांती आहे. धुळेचा हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श ठरत आहे. 10,000हून अधिक विद्यार्थिनींना स्वरक्षणाचे प्रशिक्षण आणि मुलींमध्ये वाढणारा आत्मविश्वास हे फक्त प्रशिक्षण नाही, हे आहे सशक्त महिला शक्तीचे उगमस्थान. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.